हाय नमस्कार. तर चला भाऊ बहिणीला बसतोय जेवायला आता.
ये नाही बस आते.
हा आणते मग.
आणलं ना.
आईनं बनवलंय तिकडं भात आणि वांग्याचं कालवण.
तुम्हाला घ्या.
तिथं बनवलंय पिंकीला तुम्हाला सांगते बटाट्याचं कालवण. आणि मस्तपैकी मला तर आवडा खाद्य मला लय खायची होती मेथीची भाजी. मेथीची भाजी पण तिकडे स्वस्त भेटते म्हणून घेतलेली आहे. आवड्या इकडे खाटा झोपल्या आहे जेव की
जेवायचं.
मग येते जेवायला, नाही तर जेव बाहेर बसले. माझा आवाज कमी कर. त्याला मस्तपैकी असं जेवायला. आमच्या पिंका बहिणी जेवून झोपल्या, त्यांना म्हणते जेवा, पण ते काय जेवा नाही. त्यांनी पण खाऊन आले. बटाट्याचं काय काय खाल्लं, बटाट्याचं कालवण आणि बाजरीची भाकर ना, बाजरीची भाकर खाल्ली आहे. मग पिंकीला वाढताना जरा जास्त कालवण वाढलंय, कमी करायला हवं.
तिला वाटतं मला रस्सा लागतो म्हणून
<laughs> मला नाही एवढं. या काय या.
सकाळी तिथं दोन चपात्या घेऊन मी पण कामाला त्या जोडीदार मला म्हणतो खाली एक चपाती जोडी आणि मी एक खातो.
आईने केलेलं वांग आहे बरं का भाऊ बहिणीनं. एकच नंबर करते वांग्याचं कालवण.
तिला तिखट केलं असेल ना.
मग तिखटाला लय भितो राजा.
बाजू.
बघ आता विचारून मला घेतोय बघ. पिंकी चल जेवाय. मारे जेवायचं की आव्या
हा. जेवते ग.
जेव.
अरे जेव ना. जेवाय बस, ठेव मोबाईल.
भाकर नाही काय? भाकर.
नाही
केली लागते मला. हं?
थांब तुला भाजी
मी ती ही भाजी ही नव्हती काय मिरची भाजी ना
बाहेर मिरची तुला नाही एवढी म्हणलं एवढं उलट.
बिगर मिरची एकच भाजी चालू
हा
मला
भाजी मायराला लई आवडत.
मस्त झाली भाजी.
मस्त बेत आहे भाऊ.
ती भाजी खाल्ली की आडाक जातो.
पण मी ती भाजी शिवाय भाजी.
मला घास, माहेरला घास घास घास.
मग पिंकी बसली
या जेवाय भाऊ बहिणीला घास घास खायला.
तुझं कालवण कमी झाले.
नको आलो.
नाही चपाती, नाही चपाती, कुठे चपाती?
अगं नाही बाळा.
तुला भाकरीच केली आहे. केली काय चपाती? नाही, भाकरीच केली तुला.
भात केलाय भात.
भात केलाय.
सकाळची भाकरी
का तरी ते?
बस केवढं
अजून कमी कर. वांग घ्यायचं मला. बस.
पाच पाच घ्या.
भात घ्यायचं का शेवट? भात कमी केला, जास्त खात नाही.
जाऊ ना.
माझ्या खायला थोडं जमत नाही. जेवढं भात खायला एवढं चुकती नाही. पण एकदम काय सुटा नाही भात. असा विषय झाला.
चालू म्हणून व्यवस्थित राहिला म्हणून. व्यवस्थित. काय आपलं साधं
हो हा झालं करते पण. आता बिग बॉस लागल, बिग बॉस, बिग बॉस TV बघायला भेटतंय मला.
मग आता जाईल जायला सारखं वरचा खटकावर करा म्हणजे फिरता तरी जरा हवा लागला.
नाही नाही, इकडे फिरवा असं फॅन.
चालू करायचं ते.
मग नाहीतर असा फिरवा लागतो सगळ्या.
बिग बॉस चालू करायचं.
दिवस चालाय.
तिकडंच आहे की बिग बॉसच चालू आहे.
तुमच्यापाशी माझ्या झोपा यायची नाही.
होय का? वा वा वा, एकच नंबर वांग
होय.
आणि एकच नंबर बटाटा.
तुमचे मला पण दिले तुम्हाला.
त्यात मला मातीतीच गोड बोलून खाते. आता पोटाला लागतंय तेवढं खाणार.
थोडंसं टाकलं वाटतं. वाहन कोण कोण दोन
मला वाका ये नाही घ्या क्यावर
मग ते वांग खाऊ, मग ते खाऊन ते रस असं लागतंय.
पुढं तरी सारखा
वा ताट पुढं किती ते?
बस बस बस.
अरे
हॅलो.
लोक जेवायला नाही तर जेवायचंच बस तिथं.
बटाटा काढून येत असलं
भाजी कुठं केली भाजी?
बटाटेच घालून कुठे मेथीची आहे
भाजी आहे का?
येऊ दिसा नेटले का?
एक घास.
हा नक्की नाही का?
अरे बाबा, एवढीच भाजी. जरा अगं थोडं थोडं भाजी.
बटाटे चालू नाही का?
दोन वेळा थोडे आणले.
थोडे थोडे कपाटात टाकू तोंडावर.
कळलं ना?
दोन नाही तर तीन आणले.
हा की एवढं घास तिथे एक एक घास पुरून टाकला त्यानं.
तिथंच खरं आहे, तिथंच खरं आहे भावा बहिणीला
बघायच्या नादात मोबाईल.
टीव्ही चालू आहे, मोबाईल पण बघायचा.
लागलं बिग बॉस. एवढं काही नाही आता लागलं ना जरा. बिग बॉसनं माणसं फार इडे झाले बरं का. बघायसारखं आहे. आपल्यासारखेच काय गरीब लोक पण तुम्हाला सांगते म्हणजे सूरज चव्हाण एकमेव व्यक्ती महाराष्ट्रात तर मन जिंकलेलंच आहे बरं का त्यानं. होय, भरभरून प्रेम पण करते त्याला बिचारायला. आणि आपली तर देवाला प्रार्थना असणार की जिंकावं बिग बॉस त्यानं.
झालं.
कसं असतं गरीबाचं मस्त देव चांगलं कराय बघतो व.
कोण भरला?
गरीबाचं मस्त देव चांगलं कराय बघतो, पण गरीबाचं चांगलं झालेलं काय लोकांना बघवत पण नाही.
हा हा, त्याला वाटतं गरीब ते गरीबच राहिलं पाहिजे माणसानं.
असा विषय होतो. होय राजभाऊ? हा, आता आम्ही आमच्यावरून अनुभव घेतो. आमची थोडीफार त्याच्या त्यात परिस्थिती सुधारली नाही बघत ना काय लोकांना.
बाहेर बघणार बरोबर. त्यात नाही पाणी.
हळूच जा,
दमनला तिथं पण नाही बाळा. अगं इथं उशीर लागल बाहेर नाही आणखी की पटाक करू.
भारताचा
राहू दे पाणी द्यायचं, राहू दे बाळा बस.
राहू द्या आता.
तिनं किती काना खाल्लं माहिती का बघायच्या ना.
मोबाईल.
काय बघतो तर मेकअप बस.
कसं भरलं असतं तर बस. भरून आणला असता बाहेर.
मायरो सांगितलं मायरो
तिथंच केलं का नाही त्यानं पाच पावलं.
त्याला दिलं.
वांग मस्त झालं पाहिजे. कसं बघा नाही तर काय बघ. आहे ना, सच कालवण टाकलं तर चव लागते.
वांगं लय शिजवून घेते ग.
रस्सा कसला ठेवला नाही तिने.
हम्म.
वांग.
मी करू ते गॅस पण माझा असं चव चव दिलं पाहिजे. ते लोक म्हणत नाही की पहिल्या बायांच्या हाताला चव होते. आता कसं आहे?
हम्म.
काय टाकलं कालवण? हे जातो वांग. हा, हा. तर त्याला मस्तपैकी असा सगळा बेत आहे भाऊ बहिणीनं. बटाट्याचं कालवण, वांग्याचं कालवण, ज्वारीची भाकर, भात, मेथीची भाजी असं.
भाजी. ते नाही का कालवणात आहे हा.
चमचमीत आणि झणझणीत.
बटाटा वांग.
चला, तुमचं काय आजचा बेत आहे हे पण सांगा कमेंटमध्ये नक्की. Bye bye.